नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
हिंगोली लोकसभेचे महायुतीचे उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकर यांच्या प्रचारार्थ ढाणकी शहरामध्ये रॅलीचे आयोजन. दिनांक चोवीस चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत हिंगोली लोकसभेचे महायुतीचे उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकर यांच्या प्रचारार्थ ढाणकी शहरामध्ये रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रमुख मार्गाने रॅलीचे मार्गक्रमण करून जुने बस स्टँड छत्रपती शिवाजी महाराज चौकात आले. यावेळी आप की बार चारशे पार हा नारा देत कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष पाहावयाला मिळत होता आणि ही रॅली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौकात आल्यानंतर त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या घोषणा देत होते. कार्यकर्त्यांमध्ये मोठा जल्लोष पाहावयाला मिळत होता. या रॅलीमध्ये श्यामभारती महाराज, महेश भाऊ काळेश्वरकर, महामंत्री रोहित वर्मा, आनंदराव चंद्रे, भाजपा शहर प्रमुख महेश भाऊ पिंपरवार, चंद्र प्रकाश जयस्वार. या रॅलीमध्ये महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रॅलीचे कॉर्नर सभेमध्ये रूपांतर झाले. महेश भाऊ पिंपरवार यांच्या निवासस्थानी कॉर्नर सभा घेण्यात आली. यावेळी महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख यांना मोलाचे मार्गदर्शन केले.
सभेच्या प्रचाराच्या अनुषंगाने आज हा प्रचाराचा शेवटचा दिवस आणि आज ढाणकी या शहरामध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी गटांचे सर्व कार्यकर- कार्यकर्त्यांच्या माध्यमातून एक रॅली आयोजित केली आणि या रॅलीच्या माध्यमातून जनतेला संदेश देण्याचा प्रयत्न केला की आपण जास्तीत जास्त बाबुराव कोहळीकर यांना धनुष्यबाण या मता चिन्हावर बटन दाबून विजयी करावं. आणि ह्याचप्रमाणे प्रत्येक गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये सुद्धा हा संदेश दिला गेलेला आहे की प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपापलं गाव, आपला एरिया सांभाळून जास्तीत जास्त मतदान करून भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी गटाचे महायुतीचे उमेदवार बाबुरावजी कोहळीकर यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे, हाच आमचा प्रामुख्याने संदेश राहणार आहे.
पंधरा दिवसापासून भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी माननीय नरेंद्रजी मोदी, माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे विकासाचं पर्व या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये राबवलं, त्या विकास कामांना घेऊन आम्ही या ठिकाणी लोकांना अपील केलं. प्रत्येक घरोघरी आम्ही भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकारने केलेल्या विकास कामांना घेऊन जनतेला अपील केलं आणि जनतेनं त्या अपीलला आमच्या अप्रिशिएट केलेलं आहे.
लोकांमधून आम्हाला अतिशय चांगला प्रतिसाद आहे. महिला वर्ग खूप उत्साही आहे आणि माननीय नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी ग्रामीण जनता मोठ्या प्रमाणात मतदान करण्यासाठी उत्सुक आहे, असं आजचं या मतदारसंघातलं चित्र आहे. बूथवर प्रत्येक रचना आमची भारतीय जनता पार्टीची लागली आहे. प्रत्येक बूथ प्रमुख हा पोलिंग चीट व डमी घेऊन प्रत्येक मतदाराशी संपर्क करतो आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही हे कॅम्पेनिंग या ठिकाणी राबवलं आणि आम्हाला विश्वास आहे की येत्या सव्वीस तारखेला भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार बाबुरावजी कदम हे या मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने विजयी होतील आणि त्यामध्ये उमरखेड विधानसभेचा वाटा मोठा असेल, एवढं मला या निमित्तानं सांगावं वाटते. धन्यवाद.
की बुवा मोदीचं सरकार येणार आहे तर मत आपलं वायाला का घालायचं, म्हणून बाबूराव पाटील कोहळीकरांनाच मत द्यायचं आहे आपल्याला, दुसरा त्यांच्याकडे दुसरा काही पर्याय नाही आहे. आणि ते सरळ सांगत आहेत की बुवा बाबूराव पाटील कोहळीकरांना मत देऊनच विजयी करायचं आहे, कारण आपलं मत वायाला घालायचं नाही.
बाबुराव पाटील कोहळीकर हे सर्वसामान्यांचे आणि शेतकरी कुटुंबातले आहेत. त्यांच्यावर मायेचा हात म्हणून ग्रामीण भागामधून कोण्या पद्धतीनं पाहिला जात आहे आणि तुमचं म्हणणं काय आहे सर्वांचं?
बाबूराव पाटील हे सर्व सामान्य माणसाला गोरगरिबापासून तर मोठ्यापर्यंत एका याच्यातच सगळ्यांना अम, मदत करणारे आहेत. त्याच्यामुळे त्यांना कोणीही मदत करण्यास तयार आहे आणि कोणीही त्यांना मत देण्यास अशी दिरंगाई करणार नाही. विरोधक सुद्धा त्यांना मत देण्यास हयगय करणार नाही.